झालं बाई धुणं. उन्हात आणायचं म्हणले पटकन घ्या धुवून. एक तर उन्हाचा टाइम झाला काय, कपडे धुवायला कंटाळा येतोय.
मम्मी, मी बी धुवू का धुणं?
काय माऊली? नको आता झालं. थांब बरं, कोणाचा फोन आला मला पाहू दे तरी. हॅलो, कोण आहे? घास पाहिजे का? केवढ्याचा? बर, शंभरचं वजा का? बरं बरं, सांगते मी कापून ठेवायला. हा, अर्ध्या तासाने या. तिथं त्या आजीबाबाच्या वाट्यावर बस, तिथं त्या लिंबाच्या झाडाखाली. मी पप्पाला सांगून येते घास कापायला.
हा.
सावलीत बस. काय हो इथं बसले दात कोरीत?
मग काय करू आता?
अहो गावातून फोन आला तर शंभरचा वजा कापा ना घासाचं. आंघोळ नाही काय नाही, पाणी गार होऊन गेलंय. इथं काय करू राहिले वाट्यावर?
काय नाही, मला लय कटाळा आला, बसलो इथं.
अहो काट्या आला तर घासाचं वजा कापा आता, मला अजून स्वयंपाक करायचंय.
कापला असन तू.
नाही हो बा, एवढं बादलीभर धुणं धुतलंय, आता स्वयंपाक करायचंय, भांडे घासायचे, लादी पुसायची, किती काम आहे. तुम्ही ना ती काडकी फेका पहिले, घास कापून ये ना आंघोळ करा. याच काय दरिंद्र आणि बसून राहिले, उठा.
खुरप आणून दे वय.
त्या तिकडे झाडला खुरपं जाणं घ्या जा, मला कपडे वाळत घालायची.
हे घेऊ का खुरप?
हा घ्या, या कापून.
त्याला दार लावून आणायला लागल.
दार लावेलीच नाही आत्ताच.
कायची पार ते बोथाटलंय.
बरं जाऊ द्या, आणू संध्याकाळी मारून. तुम्ही ये वजं कापून आणा, त्या माणसाचा अर्जंट फोन होता.
स्वयंपाक लवकर करून ठेव हा.
हा, एक कपडे दोन तीन राहिले.
काय माऊली लय शांत बसला आज. हा बस, मी घास कापून आलो हा.
ही, ऊन लागलं. घेते कपडे वाळत टाकून. एक तर माऊलीच्या पप्पाला भूक लागली. ए देवा, यो काय आहे? भूत पडायला.